नमस्कार. हाय, नमस्कार. कसे आहेत सगळे यूट्यूब फॅमिली? झालं का तुमचं जेवण? तर स्वयंपाक चाललाय माझा मस्तपैकी. म्हणलं भरीत करावं. तर 5-6 दिवस व्हिडिओ नाहीत, काय नाहीत, तर म्हणलं काढावं आता व्हिडिओ मस्तपैकी. आणि इकडं चाललंय आपलं, इकडं वांगी टाकलेत अशी, इकडं थोडीशी आणि इकडं थोडीशी टाकले. भरीताचा बेत आहे आज मस्तपैकी, भरीत, भाकरी आणि दालचा केलाय. हे असा दालचा केलाय बघा, दालचा भात, भरीत आणि भाकरी. तर चाललाय असा स्वयंपाक. म्हणलं 2-3 दिवस व्हिडिओ नाहीत, काहीच नाही, गावाला गेले असल्यामुळं व्हिडिओ काय काढले नाहीत. तर म्हणलं आता काढावा छानसा व्हिडिओ आणि आपल्या फॅमिलीला थोडंसं बोलावं. तर मसाल्याच्या ऑर्डर टाका, मसाला आपला तयारच आहे. एक 550वाला आहे आणि एक म्हणजे ऑनलाईन 750. एक म्हणजे तुम्हाला कुठला घ्यायचा आहे ते घ्या, दोन्ही एक एक नंबरच आहे. मिर्च पावडर आहे, साधी आहे तर्रीवाली, परत आपली साधी असते ना ती ह्याची, ती पण आहे. शेंगदाण्याची चटणी आहे, परत शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, कारळाची चटणी, कुरवड्या, भातोड्या आणि ज्वारीच्या पापड्या आता मी करणार आहे 2-3 दिवसांनी. तर कुणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. एक नंबर लागतात ज्वारीच्या पण पापड्या. आणि मस्त असं स्वच्छ करून केलेलं सगळं असतंय. तुम्हाला तर दाखवतेच व्हिडिओमध्ये आपलं कसं असतंय कसं नाही. तर छान असतंय, तर एकदा घेऊन बघा आपल्या ताईने केलेलं. मसाला पण घ्या आणि शेंगदाण्याची चटणी सगळ्यांना आवडते, सगळ्यांना म्हणजे शेंगदाण्याची चटणी एकदम मस्त असते आपली घरगुती पद्धतीची. ज्यांनी घेतली ना आता ही आपली शेंगदाण्याची चटणी त्यांना सगळ्यांना आवडली. तर एकदा घेऊन बघा आपला मसाले सगळे. इकडं असं दिवा लावलेला आहे. इकडं बाहेरचं वातावरण. आता किती वाजले? तुळशीत दिवा लावलाय. असं छान मस्त रात्रीचं छान वातावरण असतंय बघा. मस्त झाड आहे आपल्या हे पुढं. तुळशीत दिवा लावलाय. काय चाललंय बघू बाळाचा पण इकडं. हा हा, काय चाललंय?
काय नाही.
हा, अभ्यास झाला का?
हो.
हम्म?
हो, झाला.
स्कॉलरशिपचे क्लास चालू आहेत ना आता?
हो.
अभ्यास केला का?
हो.
नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना, मजेत?
ती पुस्तकं ही व्यवस्थित ठेवली नाहीत का बॅगमध्ये?
नाही, आताच ठेवलाय मी अभ्यास.
कधी ठेवायची?
आताच केलता अभ्यास.
होय. तर तू कितीत गेला?
हा?
कितवीत गेला? यूट्यूब फॅमिली चांगली.
मी आता पाचवीत गेलेलो आहे.
होय. स्कॉलरशिपचे क्लास चालू आहेत. स्कॉलरशिपचे क्लास चालू आहेत बाळाचे, दादाचे पण दहावी. आता दादा दहावीला गेला आहे ना, दहावीचे क्लास चालू आहे. त्याच्यामुळं आम्हाला काही सुट्टी नाही, काय नाही. दररोज लवकर उठावंच लागतं आणि करावंच लागतं ह्यांच्यासाठी डबा, आहे की नाही? हम्म?
क्या बताऊं, मैंने घाट घाट की जलेबी खाई है, लेकिन
तर असू द्या, टाकत जावा मसाल्याला ऑर्डर. आणि मसाले आपले एक नंबर असते सगळे, घरगुती पद्धतीने केलेले, एकदम छान निवडून स्वच्छ केलेले असतात ती. त्याच्यामुळं पटपट ऑर्डर टाकायची. आपला मसाला काय घ्यायचा आहे ते आणि घेऊन बघायचा एकदा. मसाला आपला एक नंबर असतो. एक 550वाला आहे आणि एक साडे म्हणजे 700 रुपयावाला आहे. कसला कसा घ्यायचा आहे ते सांगा. कुरवड्या भातवड्या पण आपल्या छान असतात. सांडगेही, सांडगे कोणाला पाहिजे असेल तर एक पण सांगा आपल्या नंबरवर. आपला नंबर आहे 9673437363. या नंबरवर ऑर्डर करा आणि एकदा आपल्या ताईने सगळे केलेले पदार्थ एकदा घेऊन बघा. एकदम टेस्टी आणि सुंदर असतात. काय चाललंय फ्रीजमध्ये?
काय नाही.
लाव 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 लाव. अद्रक खा. होय. अद्रक खातो का? काय शोधा शोध चालली काय माहिती. हम्म? तर असू द्या, एवढाच व्हिडिओ काढते आणि या सगळ्यांनी भरीत भाकरी मस्तपैकी खायला आणि आपल्या मसाल्यापासूनच करणार आहे. तर ज्यांना कोणाला मसाला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका, पत्ता व्यवस्थित टाका आणि नंबर तर आहे तुम्हाला सांगते, त्या नंबरवर ऑर्डर टाका. आणि कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा आणि आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करा, शेअर करा. अथर्व मसाला एकदा घेऊन बघा, एकदम भारी आहेत मसाले सगळे, असे मस्तपैकी आपल्या गावरान पद्धतीचे आणि स्वच्छ निवडून केलेले. तर असू द्या, कसे वाटते सांगा मग. बाय सगळ्यांना.